कैलास नगरात दोन घरे चोरट्यांनी फोडली, दागिने रोकडसह मुद्देमाल लंपास. धुळे शहरातील कैलासनगरमध्ये चोरट्यांनी दोन ठिकाणी घरफोड्या करून मुद्देमाल लंपास केला असून या चोऱ्यामुळे मिल परिसरात खळबळ उडाली आहे. मंगल गणपत उमाडे वय 38, राहणार कैलासनगर मिल परिसर धुळे, पालघर येथे बाहेरगावी गेले असताना शुक्रवारी रात्री त्यांच्या घरातील कपाटातून चोरांनी 2 तोळ्याची सोन्याची मणी, चांदी व 2500 रुपये रोख अशी रक्कम लंपास केली असून आज सकाळी परत आले असताना त्यांना चोरी संदर्भात लक्षात आले. तर दुसरी घटनेत कैलासनगर येथील सुरेश भावसार यांच्या घरी देखील चोरी झाली. अज्ञात चोरांनी भावसार यांच्या घरातील कपाटातून 3 ते 4 हजाराची रोकड लंपविली असून भावसार हे कटलरीचा व्यवसाय करतात. मंगल उमाडे या बाजार समितीमध्ये काम करतात. या दोन्ही ठिकाणी झालेल्या चोरीच्या अनुषंगाने शहर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन चोरीची माहिती घेतली. गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. तर येथील नागरिकांकडून पोलीस गस्त वाढवण्याची मागणी होत असून पथदिवे देखील या ठिकाणी बंद अवस्थेत दिसून येत असल्याचे समजते.
काय आता काय सांगू?
तुमचं नाव?
हां, मंगल गणपत उमाळे.
उमाळे, राहणार कैलासनगर.
हो. कैलासनगर.
प्लाट नंबर किती येतो?
काय काय 36 बिस्तीस काय असेल.
36 आसन, बरोबर. तुम्ही काय काम करता?
मी मार्केटमध्ये आहे ना, आम्हाला काम करतो.
हां, बरं, चालेल. आणि घरचे कुठं गेलेले आहे मग?
गावाला गेलेले.
हां.
हां, मी 10:45ला घरी आलो.
हां.
तेव्हा पाहिलं ते कुलूप तोडून मग अंदर मध्ये असं झालेलं आहे असं.
हां, असं आहे. आणि
तेव्हा पाहिले मी ते कपाट खोलून असं सामान फेकलेलं.
की साधारण किती तुमचे गेलेलं आहे रक्कम?
एक माळ होती
कोणती?
सोन्याची आणि 20 बार चांदी होती आणि 2-2.5 हजार रुपये होते रोख.
हां. हां. एवढं आहे, बाकी काही नाही.
बाकी काही नाही.
पोलिस येऊन गेले का?
हो, पोलीस येऊन गेले, बघून गेले ते फक्त.
हं.